नमस्कार, चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मटकीला असे लांब सडक मस्त असे मोड कसे आणायचे ते बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये अगदी कोणत्याही ऋतूमध्ये मटकीला बाजारात मिळणाऱ्या मटकीसारखे मोड आपण घरीच कसे आणू शकतोय आणि तेही कमी वेळेमध्ये, म्हणजेच एका रात्रीत आपण असे छान मोड मटकीला आणू शकतो. बऱ्याच वेळेस मटकीला चांगले मोड आले तरी मटकी चिकट होते, तसेच उग्र असा वास येतो. जशी बाजारामध्ये मस्त अशी मटकी मिळते अशी अजिबात होत नाही. याच कारणामुळे बरेच जण मटकी घरी भिजवणे किंवा मोड आणणं टाळतात आणि बाजारातली जास्तीचे पैसे देऊन विकतची मटकी आणतात. याचबरोबर मटकी हे कडधान्य विकत घेताना कुठल्या प्रकारचे घ्यायचे हे सुद्धा पुढे मी सांगणार आहे. खूप सोपी अशी ट्रिक व त्याचबरोबर महत्त्वाच्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहे, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी मी दीडशे ग्रॅम मटकी घेतलेली आहे. मटकी स्वच्छ निवडून घ्यायची आहे. यामध्ये बऱ्याच वेळेस काडी, कचरा किंवा खडे असण्याची शक्यता असते. मटकी चवीला छान हवी असेल तर गावरान मटकी घ्यायची. ही गावरान मटकी साईजला थोडीशी छोटी असते, अशीच बघून घ्यायची. साईजला मोठी असलेली मटकी ही हायब्रीड असते, ती एवढी चवदार लागत नाही जेवढी गावरान मटकी लागते. आता या ठिकाणी ही जी मटकी आहे ती आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. मटकी भिजवण्यासाठी थोडंसं मोठंच भांडं आपण घ्यायचं आहे. सगळ्यात आधी मटकी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. या ठिकाणी बघा, बराच कचरा इथे निघाला आहे, पाणीही खराब झालं आहे. आता आणखी दोन वेळा मी मटकी धुवून घेते. इथे मटकी स्वच्छ धुवून झाली आहे. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. जवळजवळ दोन ते तीन ग्लास पाणी मी इथे घातलं आहे. आता ही मटकी आपल्याला पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायची आहे. मटकीचा आकार लहान असल्यामुळे मटकी लगेच भिजल्या जाते. गावरान मटकी पटकन भिजते. जर तुम्ही संध्याकाळी चार वाजेला ही मटकी भिजत घातली तर रात्री दहा वाजेपर्यंत मटकी खूप छान भिजल्या जाते. आता यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि पाच ते सहा तास मटकी छान भिजवून घेऊया. हे बघा, सहा तास ही मटकी मी चांगली भिजवून घेतली आहे आणि हे बघा साईजला अगदी दुप्पट अशी झालेली आहे. यावरती जो फेस आलेला आहे त्यामुळे मटकीला एक आंबट वास येण्याची शक्यता असते. यामुळे ही मटकी या पाण्यातून लगेच उपसून घ्यायची आणि कमीत कमी दोन ते तीन वेळा ही मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मटकी धुताना चोळून चोळून धुवायची नाही, हलक्या हाताने मटकीला चांगले धुवून घ्यायचे. जर तुम्ही अशीच पाण्यातून उपसून मोड आणण्यासाठी मटकी ठेवली तर मोड येतील, पण ही मटकी चिकट आणि आंबट अशी होईल. अशी मटकी खाण्याची इच्छा अजिबात होत नाही.
आता तुम्हाला मटकीला छान असे मोड आणायचे असेल तर तुमच्याकडे अशा प्रकारचे स्टेनर असेल, जाळी असेल तर ही तुम्ही वापरू शकता. या जाळीला असे खाली स्टँड आहे त्यामुळे मी ही घेतलेली आहे. तुमच्याकडे असे नसेल तर याऐवजी तुम्ही एखादी पुरणाची चाळण, वडे उकडण्याची चाळण किंवा साधी धान्य चाळण्याची चाळणसुद्धा या ठिकाणी घेऊ शकता, तेही चालेल. बरेच जण कपड्यामध्ये बांधून मोड आणतात, पण यामुळे काय होतं, मटकीला मोड तर चांगले येतात, पण जेव्हा कपड्यामधून ही मटकी आपण बाहेर काढतो तेव्हा या मटकीचे मोड तुटले जातात. यामुळे आपण अशी जाळी वापरणार आहोत. आता ही मटकी स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतली आहे. यातले सर्व पाणी काढून टाकून या चाळणीमध्ये घालून घ्यायची. यानंतर ही चाळण एका भांड्यावर अशा प्रकारे ठेवून घ्यायची आणि यातली मटकी अशी छान पसरवून घ्यायची आणि पाच मिनटं ही निथळून घ्यायची आहे. यात अजिबात पाणी राहायला नाही पाहिजे. तर हे बघा, एक पाच मिनिटांसाठी यातले पाणी मी चांगले निथळून घेतले आहे. ही मटकी छान अशी कोरडी झाली आहे. आता एका रात्रीमध्ये मटकीला लांब सडक मोड कसे आणायचे ते बघूया. यासाठी असं एखादं मोठं भांडं घ्यायचं आहे. तुमच्याकडे एखादं मोठं पातेलं असेल किंवा एखादी मोठी कढई असेल ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. कॉटनचा असा एखादा रुमाल खाली ठेवायचा आणि जी चाळण आहे ज्यामध्ये आपण मटकी ठेवली होती ती यामध्ये ठेवून घ्यायची. आता या चाळणीला खाली स्टँड आहे यामुळे मी ही अशीच ठेवली आहे. तुमच्या चाळणीला स्टँड नसेल तर खाली स्टँड ठेवा. आता असा जर तुम्ही एखादा कॉटनचा कपडा किंवा रुमाल असा खाली ठेवला तर यावरती जेव्हा आपण झाकण ठेवू तेव्हा आतमध्ये एक दमट वातावरण तयार होतं आणि हे दमट वातावरण असंच बऱ्याच वेळ राहावं यासाठी आपल्याला असे खाली कापड ठेवायचं आहे. तसेच वरच्या साईडसुद्धा एखादा नॅपकिन, एखादा टॉवेल किंवा एखादा कॉटनचा कपडा अंथरायचा आणि यावरती आपल्याला घट्ट बसेल असं झाकण ठेवून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही खाली आणि वरती असे कापड टाकतात तेव्हा आतमध्ये एक दमट वातावरण तयार होऊन यामुळे मटकीला खूप लवकर मोड येतात. आता यानंतर जर पावसाळा किंवा हिवाळा असेल तर एखादं उष्ण ठिकाणी हे भांडं ठेवून द्यायचं. तुम्ही गॅस शेगडीच्या साईडला सुद्धा हे ठेवू शकता किंवा यावरती आणखी एखादं कापड किंवा रुमाल टाकू शकता. तर आता हे असंच रात्रभर मोड आणण्यासाठी ठेवून देऊया. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे चेक करूया. हे झाकण यावरती ठेवले होते ते तुम्ही बघू शकता की याला किती पाणी आलेलं आहे. यावरून समजते की आतमध्ये भरपूर असे दमट वातावरण तयार झालेले असणार. आता यावरचा कपडा काढून बघूया. आता तुम्हाला जवळून दाखवते तर हे बघा, मटकीला खूप छान मस्त असे मोड आलेले आहे. हे मोड तुम्ही बघू शकता चाळणीतून बाहेर आलेले आहे.
अगदी लांब सडक हे मोड आलेले आहे. तर चला या चाळणीतून मटकी आपण काढून पाहूया. तर हे बघा, या मटकीची मोड अजिबात कुठेही तुटली जात नाही. हे मोड आलेली मटकी तुम्ही आठवडाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून देखील ठेवू शकता. ही मटकी आहे अशीच राहते. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.